महाराष्ट्रात अवकाळी पावसाचं थैमान, बीडमध्ये पाचशे कोंबड्यांचा मृत्यू, विदर्भासह मराठवाड्याला झोडपलं. महाराष्ट्रावर अवकाळी पावसाचं संकट कायम आहे. महाराष्ट्रात गेल्या राज आठवडाभरात विविध जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. विदर्भासह मराठवाड्यात सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी आंबा पपई बागांचं नुकसान झालेलं आहे. बीड जिल्ह्यात अवकाळी पावसाचं संकट ओढ ओढवलेलं आहे. आष्टी तालुक्याला सर्वाधिक फटका बसलेला असून पाचशे कोंबड्या मरण पावलेल्या आहेत. अनेक घरांची छपरं उडून गेलेली आहेत, त्यामुळे शेतकरी संकटात सापडलेला आहे. बीड जिल्ह्यात मागील आठवडाभरापासून अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे. परिणामी शेतकऱ्यांना या पावसाचा सामना करावा लागतोय. आधीच अडचणीत असणारे शेतकरी आता अवकाळीच्या संकटाला सामोरं जात आहेत. आष्टी तालुक्यातील वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने फळबागेसह पशुधन मृत्युमुखी पडलेलं आहे. सांगवी पाटण या ठिकाणी शेख दगडू यांच्या पोल्ट्री फार्ममधील पाचशे कोंबड्या मरण पावलेल्या आहेत. प्रशासनानं या नुकसानग्रस्त परिस्थितीचा पंचनामा करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी केली जात आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.